नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर हे आमच्याकडे ना सध्या जोराचा वारा आणि पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे अनेक शेतं, भात शेती भात शेतीची नुकसानी व्हायची शक्यता जास्त दिसते. वावरा भरून पाणी वाहू राहिले, अनेक ठिकाणी नुकसानी पण झाल्या. तर हे भात आहेत आपले, हे सुद्धा पावसानं बरीच नुकसान केली. काही ठिकाणी हे असे मेल्यासारखे दिसतात आणि हे वाऱ्या पाण्यामुळं आमच्या भागामध्ये बरीचसा नुकसान आहे आणि ह्या अशा अडचणींचा सामना करावा लागतो आहे आमच्याकडं. तर ह्या अशा काही कारणास्तव आपले व्हिडिओ थोडेसे मागं पुढे होतात. तर आपण आता आमच्याकडं आमच्या परिसरामध्ये किती कसा पाऊस पडतोय ते आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचे. तर त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा. आपल्या पाठीमागं जे झाडं दिसतात हे वाऱ्यामुळं हलतात, खूपच वारा चालू आहे. हे पहा, हे झाडं हलतात, खूप असा वारा चालू आहे आणि या वाऱ्यामुळं जास्त पाऊस पडतोय आणि पावसामुळं शेतीचे सुद्धा नुकसान होते. चांगली भात शेती आली, पण मग या वाऱ्या पाण्यामुळे ना मित्रांनो भात शेतीसुद्धा संकटात येण्याचा चिन्ह दिसतो. या अशी चांगली जोमात भात आहे, परंतु पाऊस जास्त आहे आणि त्याच्यामुळं भात शेती संकटात येते का काय असाही काही प्रश्न मनात येतोय. हा आहे आमच्याकडचा सुंदर असा निसर्ग, परंतु ह्या वाऱ्या पाण्यामुळं खूपच अवघड परिस्थिती आहे आमच्याकडं. चांगले भात जोमात आलेत, परंतु या वाऱ्या पाण्यामुळे लईच नुकसान काही ठिकाणी झाली आणि हा सतत पडणारा जोरदार पाऊस हे आपल्याला या व्हिडिओमधून दिसतंय. सगळीकडंच जोराचा पाऊस पडतोय, वड्या नाल्यांना पूर आलाय, डोंगराच्या ज्या झुऱ्या किंवा आमच्या गावठी भाषेत गिरण्या म्हणतात हे सुद्धा भरपूर जोरात वाहू राहिल्यात. तर असा हा शेतीस उपयुक्त पण अवकाळी पाऊस आमच्या भागामध्ये पडत आहे आणि या पावसामुळे शेतीची सुद्धा नुकसान होण्याचा मार्ग म्हणजे दिसतोय. हा सतत जोरदार पडणारा पाऊस आहे. तर हे चित्र जे आपल्याला दिसतंय हे भंडारदरा धरणाचं चित्र आहे मित्रांनो. धरण ओव्हरफ्लो तर झालंयच, पण रोडवर सुद्धा काही ठिकाणी पाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे सगळं पाणी ढिसाळांनी उडतंय. इथल्या या काही टपऱ्यात हे सुद्धा पाण्याखाली भरल्यात आणि हे पाणी सोडायचा हा स्पिलवे गेट आहे. तर या स्पिलवे गेटच्या पाणी सोडलंय तरी पण वरून ढिसाळांनी पडणारं पाणी आपल्याला दिसतंय.
दिलाय लय वर केलाय म्हणलं.
आता एवढं हे फुल पाणी सोडलंय, हे पाणी आपल्याला दिसतंय. फुल म्हणजे चांगलं जवळजवळ पाच सात फूट पाणी सोडलंय, तरी रस्त्यावरून भरपूर पाणी चालू आहे.
सकाळी नॉर्मल वर केलता. खाली पोर
तर असं हे अवकाळी पाऊस, आता हे पाणी दिसतंय आपल्याला किती पाणी सोडलंय. हे जवळजवळ चार पाच फूट हे दरवाजे उचलले, तरी वरून पडणारं पाणी हे भरपूर येतंय आणि त्याच्यामुळे हे
तीन चार फूट असेल का रे? पडला या पुढचं जायचं आपण.
रस्त्याच्या कडेला किंवा हे पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. असा हा निसर्ग आणि हे वातावरण. भंडारदरा धरण म्हटलं की पर्यटकांना भुरळ घालणारा निसर्ग म्हणतो आपण. तरीही पर्यटकांची गर्दी आहे इथून रस्त्याना. आणि हे आलेले पर्यटक सगळेच जवळचे असे नाही, काही लांबचे सुद्धा आहेत. इथं आपल्याला पुढं मुदखेल नाक्यावर वन विभागाचा चेकपोस्ट आहे, तोही आपल्याला दिसेल. तर असा निसर्ग आणि बाहेरून येणाऱ्या पर्यटकांसाठी. तर आम्ही आता हे पहा बोगद्याच्या इथं कडाला उभे आहे दत्तू मामा आहे माझ्याबरोबर आणि आमच्या मागे हे सगळं बोगद्यातून सोडलेलं पाणी आहे. स्पिलवे गेट जे आहे ते स्पिलवे गेट हे पहा वर आहे आणि त्या स्पिलवे गेटमधून हे पाणी प्रवरा नदी पात्रामध्ये सोडलंय. तर हे पाणी आपल्याला दिसतंय. आमच्याकडे सध्या तुफान पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं हे जास्तीचं पाणी प्रवराच्या नदी पात्रामध्ये सोडण्यात आलंय. तर मित्रांनो, सलग चार पाच दिवस आपल्या भंडारदरा परिसरामध्ये जोराचा पाऊस चालू आहे आणि त्या जोराच्या पावसामुळं धरणाच्या वरच्या भागामध्ये जास्त पाण्याची आवक येते आणि त्याच्यामुळे धरणाची लेवल राखून पाटबंधारे विभागानं हे राहिलेलं पाणी नदीपात्रात सोडलंय. तर हे आपल्याला या व्हिडिओमधून दिसतंय. एकदम महापूर आपण म्हणू एवढं हे पाणी सोडलंय. आणि आता आपण थोडंसं बाजूला आहे तरी पण हे पाण्याचे जे तुषार जे येतात ते आपल्यावर पडू राहिलेत. हे स्पिलवे गेटच्या खालच्या बाजूने घेतलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर असं हे दुधासारखं फेसाळणारं पाणी या प्रवरा नदी पात्रात झेप घेताना आपल्याला दिसतंय. तर इथं
म्हणजे आता
एकदम म्हणजे वारा आणि पाऊस इथं चालू आहे. खालच्या बाजूला थोडासा वारा कमी लागतोय, तरी पण हे पाणी आणि वारा आमच्या परिसरात जोरात चालू आहे. तर हे पाणी आपण थोडंसं लांबून पाहू राहिलोय. हे धुका जो दिसतो हा सगळं हे उडणाऱ्या पाण्याचे तुषार दिसतात आणि हे नदीकडे झेपावणारं पाणी. तर असा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. चला आपण कुठून पाहत आहे हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. नमस्कार.